नगरपालिकेचं करायचं काय? या भ्रष्टाचार नगरपालिकेचं करायचं काय? धूळमुक्त कोपरगाव, धूळमुक्त कोपरगाव, धूळमुक्त कोपरगाव, धूळमुक्त.
कोपरगाव शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी शहर प्रमुख भरत मोरे यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव शहर धूळमुक्त अभियान सुरू करण्यात आले असून गुरुवार दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भरत मोरे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकानजीक नगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेल्या खड्ड्याच्या निकृष्ट डागडुजीच्या निषेधार्थ रस्त्यावर ठिय्या देत निषेध आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी भरत मोरे यांच्यासह नागरिकांनी निकृष्ट डागडुजी करण्यात आलेल्या खड्ड्यातून बाहेर आलेल्या खडीवर फुले वाहत तसेच हातात झाडू घेऊन नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात येऊन निषेध व्यक्त करण्यात आला आहे. धुळीमुळे कोपरगावकरांचे आरोग्य धोक्यात आल्याने शिवसेना सर्वधर्मीय व सर्व पक्षाच्या वतीने धूळमुक्त अभियान राबविण्यात येऊन आजपासून सह्यांची मोहीम सुरू करण्यात आल्याची माहिती भरत मोरे यांनी दिली असून नगरपालिकेने शहर खड्डेमुक्त व धूळमुक्त न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी भरत मोरे यांनी दिला आहे.
शहरातील मध्यवर्ती ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळच नगरपालिकेने बांधले कॉम्प्लेक्स जवळ जो मध्यवस्ती रस्ता, जो या रस्ता हा रस्ता प्रमुख या शहराचा रस्ता आहे, रहदारी असेल, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी असतील आणि शहराचा प्रमुख रस्ता, या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले. हे खड्डे बुजवण्यासाठी आम्ही शिवसेनेनं काही दिवसापूर्वी आंदोलन केलं. ते आंदोलन केल्यानंतर खड्ड्याची डागडुजी झाली, पण डागडुजी ती सगळी भ्रष्टाचाराच्या पद्धतीने झाली. या दगडा मातीत सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे, कारण ते डागडुजीकरण जे झालं ते प्रॉपररित्या झालेलं नाही. आज म्हणून आम्ही कोपरगाव शहरातील सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सगळ्या कोपरगावकरांच्या वतीनं आम्ही आज हे आंदोलन हाती घेतलं. खऱ्या अर्थानं कोपरगाव शहर धूळमुक्त अभियान हे आमचं गेल्या दोन ते तीन दिवसापासून सुरू झालं. सह्यांची मोहीम आम्ही संपूर्ण कोपरगाव शहरामध्ये जेथे जेथे महापुरुषांचे स्मारक असतील, जेथे जेथे चौक असतील, सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन आम्ही स्वच्छता मोहीमसाठी, खड्डेमुक्तीसाठी, धूळमुक्तीसाठी आम्ही सह्यांची रोही मोहीम या ठिकाणी राबवतोय. काल मला बांगडी चाळीतून एका ग्राहकाचा फोन आला. या रस्त्यावरची खडी आता आम्ही गोळा केली, त्या खडीचा एक दगड चार चाकी जाणाऱ्या गाडीच्या टायरा घालून निसटला. बंदुकीच्या गोळीप्रमाणे त्या दगडाला वेग होता. एक महिला त्या ठिकाणी वाचली. तिच्या डोक्याला जर तो दगड लागला असता तर तिचा जागीच तिचा मृत्यू झाला असता. हे स्थानिक जे व्यापारी आहेत, तिथून जाणारे येणारे नागरिक आहेत, या नागरिकांनी सुद्धा सांगितलं, तुम्ही जी मोहीम हाती घेतली, खऱ्या अर्थानं ही मोहीम तुम्ही काही वर्षांपूर्वीच हाती घ्यायला पाहिजे होती, कारण या दगडामुळं अनेक लोक जखमी झालेत.
अनेक लोकांचे या खड्ड्यांमुळे कंबर पाठ याचा दुखणं चालू झालं. या धुळीमुळं कोपरगाव शहराची बाजारपेठ खऱ्या अर्थानं पूर्ण आणि पूर्ण कोलॅप्स झालेली. याला कारणीभूत नगरपालिका प्रशासन आहे. नगरपालिका प्रशासनाला आम्ही मागे सांगितल्याप्रमाणे दरवेळेस निवेदन द्यायची का, दरवेळेस आंदोलनच करायचं का? ही नगरपालिका का स्वतःहून हे खड्डे जे पडलेले आहेत, शहरामध्ये प्रचंड धूळ दिसते. प्रत्येक दुकानात गेल्यानंतर ग्राहक कमी आहे, पण त्याच्या काउंटरला धुळीचा थर जास्त आहे. आज या धुळीमुळे संपूर्ण कोपरगाव शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त झालेली आहे. त्यासाठी आम्ही आज सर्वपक्षीय, सर्वधर्मीय सगळे कोपरगावकरांच्या वतीने आज आजपासून आम्ही धूळमुक्त अभियान तर चालूच केलं, पण पहिला नगरपालिकेला आमच्यातर्फे आम्ही झटका दिला. जे खड्डे आहेत त्या खड्ड्यातली खडी आज आम्ही या ठिकाणी गोळा केली. काही वेळात जर नगरपालिका आली नाही, कोपरगाव शहरातील संपूर्ण खड्ड्यावरची पडलेली खडी जर त्यांनी गोळा केली नाही, तर हीच खडी घेऊन आम्ही मुख्याधिकारी यांच्या दालनात जाणार, त्यांना या खडीनं आणि धुळीनं त्यांना स्नान घालणार कोपरगावकरांच्या वतीनं. याचे होणारे गंभीर परिणाम आम्ही तर ते भोगायला तयार आहे आमच्या कोपरगावसाठी, पण जे काही गंभीर परिणाम होतील त्याची सर्वस्वी जबाबदारी शासन प्रशासनाची आणि खास करून कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांची राहील. त्या घोषणा होत्या, त्या घोषणेसोबतच आम्हाला काही नागरिक भेटले. काल कोपरगाव शहरामध्ये जे पाणी आलं, अक्षरशः ते पाणी गटारीच्या पाण्यालाही लाजवेल इतकं दुर्गंधित, त्यात आळ्या सुद्धा होत्या. अक्षरशः ते लोकांना पाणी नळाद्वारे आलं. मग नगरपालिका कसली पाणीपट्टी घेती? नगरपालिका जी पाणीपट्टी घेती आम्हाला गटारीचं पाणी पिण्यासाठी, पाजण्यासाठी ती पाणीपट्टी वसूल करते का? जर लोकांनी पान पाण्याची पट्टी भरली तर तुम्ही त्याच्या घराला कुलूप लावतायत, नळ्यांना खुट्ट्या ठोकतायत, हे चालणार नाही. आता आम्ही पाण्याचं सुद्धा या ठिकाणी आंदोलन आम्ही सुरुवातच केली एक प्रकारे. धूळमुक्त अर्थात कोपरगाव शहरात ज्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्यापासून आमचं कोपरगाव शहर वंचित आहे. आम्ही त्या मूलभूत गरजांसाठी इथून पुढं सर्व कोपरगावकरांच्या वतीनं, सर्व जातीपंथाचे असतील, सर्व धर्माचे असतील, कुठल्याही पक्षाचे असो, आम्ही एकत्रित येणार आणि या मूलभूत गरजांसाठी आम्ही नगरपालिका प्रशासनाशी भांडणार.
ही खडी पण नाहीये, हे डायरेक्ट दगड आहे. म्हणजे नगरपालिका प्रशासन हे एखाद्याचा जीव गेला पाहिजे याची वाट बघत आहे का? आम्हाला तर असा प्रश्न पडलेला आहे. हे एवढे मोठे मोठे दगड जर आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या शेजारी, म्हणजे आपला हा मेन रोड आहे, कोपरगाव शहराचा हा मेन रोड मानला जाणारा हा रोड आहे, आणि ह्या रोडावरती एवढे मोठे मोठे जर दगड आहे आणि इथं गोरगरीब आता हे व्यापारी आहे, हे बसलेले आहे इथं, ते लहान लहान पोरं, त्या ताईच्या शेजारी एक लहान मुलगी बसलेली आहे, ती कमीत कमी फक्त दोन ते तीन वर्षाची असेल. हा दगड जर कधी तिच्या डोक्यात जर लागला तर तिचं काय होईल?
एक म्हणजे नगरपालिका फक्त कशाची वाट बघते आम्हाला हेच कळत नाहीये. आम्ही फक्त त्यांना दरवेळेस फक्त दाखवून द्यायचं का का कुठं खड्डे आहे, अं, कुठं धूळ आहे, हे फक्त आम्ही दाखवूनच द्यायचं का? त्यांना हे कळत नाही का? हे का झोपलेलं आहे का? हे झोपलेले नाहीये, झोपायचं सोंग घेऊन राहिले. हे आम्हाला तुम्ही ना तीव्र स्वरूपाचं आंदोलन करायला लावू नका. आम्ही वारंवार तुम्हाला विनंती करतोय, आंदोलन करतोय. आम आता पुढचं आंदोलन हे डायरेक्ट आता नगरपालिकेमध्ये असेल आणि ते नगरपालिकेचं जे आम्ही आंदोलन करू तर ते खूप अं, वेगळ्या पद्धतीचं असेल आणि ते शिवसेना स्टाईलचं असेल आणि त्याची पूर्व जबाबदारी ही प्रशासनाची असेल. एवढं बोलतो थांबतो. आणि इशारा समजा किंवा काही समजा, पण इशाराच आहे माझा का नगरपालिकेला आता तरी जाग आली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. जसे हनुमानाला अशी गदा घ्यावा लागली दुष्टांचा नाश करण्यासाठी, तसे कोपरगावचं धूळमुक्त करण्यासाठी आम्हाला झाडू घ्यावा लागला. काय आहे नगरपालिकेला प्रत्येक वेळेस सांगायचंच का? सांगितल्यावरच काम होणार आहे का? आ एवढे दगड मेन रोडावरती, या दगडातून कोण मेलं तर मग कोण याची जबाबदारी घेणार आहे? शिवसेनेला हे काय नवीन नाही आहे. शिवसेनेला शिवसेना स्टाईलने आंदोलन करून लागू नका, नाही तर याचे परिणाम काय होतील हे नगरपालिकेला माहिती आहे. शिवसेना जेव्हा नगरपालिकेत येते तेव्हा काय होतं. हे आम्ही जनतेसाठी करतोय, हे आमच्या स्वतःसाठी नाही करत आहे. नगरपालिकेने याची लवकरात लवकर दखल घ्यावी, नाही तर याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाची राहील.
अरे.
आज या ठिकाणी आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोर जे आज झालेले आंदोलन याला लय मोठं कारण आहे. कारण येणारे जाणारे लोक आहे, इथं बसणारे व्यवसाय करणारे लोक आहे, बाया आहे, लेडीज, म्हणजे सर्वजण इथं बरेचसे लोक इथं व्यवसाय करतात, येणारे जाणारे. आणि त्याच्यातून कधी एखाद्याला दगड हा लागला, काल तर एक जण वाचलं, परंतु आता एखाद्याला कधी जास्त कमी झालं याची जबाबदारी नगरपालिका घेणार आहे का? आणि दुसरी गोष्ट अशी का आता तुम्हाला वारंवार नगरपालिकेला सांगावं लागत, त्यांची विनंती करावं लागत, दरवेळेस निवेदन द्यावं लागत. आता नगरपालिकेने पद्धत कुठेतरी सोडावा, कमी करावं ही पद्धत. आणि कोपरगावची काय समस्या आहे ती पूर्णपणे त्यांनी लक्षात घ्यावा आणि हे काम पूर्णपणे करावा. हे काम त्यांनी लवकरात लवकर कधी केलं नाही. आता त्यांना काही सांगायची गरज नाही का आम्हाला काय आंदोलन करायचं असतं आणि आम्ही काय आंदोलन करतो हे त्यांना पण नगरपालिकेला माहिती आहे. आता त्यांनी लवकरात लवकर हे कोपरगावचे खड्डे कधी बुजवले नाही तर मी फकीरा चंदनशिव सत्यशोधक लहुजी क्रांती सैन्याच्या वतीनं परत उपोषणाला बसणार.
यावेळी भरत मोरे, गगन हाडा, बालाजी गोल्डे, भैया वालझाडे, यश मोरे, चैतन्य गलांडे, निलेश वाणी, फकीरा चंदनशिव, फिरोज पठाण, हाशम पटेल, मुन्ना मंसुरी, काना हाडा, शकील अत्तार आदींसह कोपरगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.